काय झालं?
काल घरी भांडणं झालेत.
हा, मग ते भांडणं होतच की, माहिती आहे आम्हाला, तुमच्या घरात रोज भांडणं होते.
नवीन सांग.
यावेळेस जरा सिरियस भांडणं झाले तर.
कसले सिरियस? का झाले?
काल आमचा बाप माझे डोळे उघडलाय.
एवढ्या दिवस काय बंद होते डोळे मग?
तसं नाही, वाईट वाटेवर चाललो, वाईट वाटेवर तुमच्या दोघांमुळं.
हा मग?
मी एक ठोस निर्णय घेतलो.
काय घेतलाय?
टोस टोस.
ते ठोस नाही, ठाम निर्णय घेतलो, ठाम निर्णय.
कसला निर्णय?
उद्यापासून तुमच्या दोघांसोबत फिरणार नाही आहे. तुमच्यामुळं पोरीचं नाद लागला मला.
नेहाचं नाद तुला तुला लागलाय.
पूजाचं नाद ह्याच्यामुळे लागलं ना.
मी काय केलं?
हा, तूच म्हणला नाही का बघ तिला बघून हसा लागली म्हणून.
हा, मी शेण खा म्हणलं, खातो का तू?
खाल्लो असतो तर, पण वेळ गेला आता. आणि तुमच्यामुळं दारू प्यायला चालू केलो मी आणि सिगरेट प्यायला तुझ्यामुळे शिकलो.
ए, सगळं माझ्या मिळून शिकलो, ह्यानी पण आहे की सोबत.
हा, तेच सिगरेट तुझ्यामुळे प्यायला शिकलो मी.
अबे, मी विहिरीत उडी मार म्हणतो, मारतो का मग?
मारलो असतो म्हणालो की, पण आता वेळ गेली ना, संगत सोडणार तुमचं मी. आणि सर्वात महत्वाचं, तुमच्या दोघांमुळे सट्टा खेळायला शिकलो मी, सट्टा खेळायला.
सट्टा?
आपण कधी खेळला?
असा सट्टा सट्टा वाजवी ना, सट्टा कधी कळला आम्ही? आणि काय संबंध आमच्यामुळं?
हा, ते सॉरी, मी ते बाहेर खेळत होतो, पण ते तुमच्या नावावर टाकलो, बापाला सांगितलो मी.
हा.
हा, आणि ऐका, उद्यापासून भेटायचं नाही, फोन करायचा नाही, घरासमोर पण दिसायचं नाही तुम्ही.
हा, ठीक आहे.
काय?
तू पण या गल्लीत दिसायचं नाही, निघित ना.
निघ.
हा, सांगा, लक्षात ठेवा.
निघ.
हे मग असं काय प्लॅन?
ओल्ड मग घेऊ एक.
काय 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 प्लॅन करला संध्याकाळचं?
साथ सोडला होता ना तू?
ते उद्यापासून ना, आजचा दिवस आहे ना, वापर करा ना त्याचं चांगलं.
ठीक आहे, तू आणायचा माल.
निम्मे देतो, निम्मे निम्मे.
जा घरी मग.
नाही नाही, हा पूर्ण देतो, चल देतो, चल.
बाप डोळे उघडला ना, डोळे उघडूनच पी आता.
झालं तुमची काशी.